गरीब माणूस आहे, किती काय नादाला लागलाय.
राम राम मंडळी, मला ओळखला असेल, मी या गावचा न्हावी आहे. चार दिवस झालं बायकोची माझी भांडणं चालली होती. कारण बायकोची माझी भांडणं का चालली होती तर बायको म्हणते रोज उठताय जाताय तुम्ही दुकान खोलताय, काय चार रुपये घरी प्रपंचाला आणून देताय का नाही? हा बरोबर आहे हो. नवरा बायको म्हणजे संसाराची म्हणजे दोन गाडीची चक्र आहे ती. बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं पण बायकोचं ऐकलं पाहिजे. आता बायको सांगती प्रपंचाची साठी सांगती, पण तिला कुठं माहित आहे हल्लीचा जमाना आहे, सगळं कलियुग बदललंय. कलियुग बदललंय म्हणजे तिचं म्हणणं की नाव्याचा धंदा आहे, तुम्ही दहा पाच रुपये कुठनं तर कमवून आणलं पाहिजे. पण कलियुगाच्या जमान्यातली मला दाढी कठीण येत नाही, कारण नवीन फॅशन निघाली. माझ्याकडे नुसता पाच रुपयाला चम्मन आणि गोटा सारखाच आहे, ह्याला गिराईक वैतागलंय. मग मी आता काय केलंय, आडरान धरलं. या आडरानात माणूस गावला का दाढ्या करायच्या आणि वस्तारा दाखवून पैसे घ्यायचं. जातो आणि काय गिराईक आलं नाही, एखादा फकड्या गावला तर असा कापतो की आणखी चार दिवस धंदा नाही झाला तरी चालेल.
व्हायला ही काय पिढा आमुष्याची निघाली आज.
राम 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 नंदा पाटोळे
राम राम. अरे
यायला
माणूस आहे का?
तर काय मी बोताय रे,
रामाचा शेपूट खा बर,
रामाचा शिपूट खाया काय झालं मला?
हे रामाची शपथ खा बर.
अरे नंदा काय तुला भूतपीत लागलंय का? तू भंजाळा ऐकलं का?
हा
तुम्हाला ओळखलं नाही काय?
ना हो, माझ्या काय आठवण येते ना.
त्याच्या आईला तुक्या नाव्याचा पोरगा नाही.
अरे अरे लय दिवस झालं तुक्याचा पोरगा आहे का?
हा
कोण म्हणतंय की तुझ्या आई तुक्या पैसे आहे?
हे वेगळं झालं होईल नाहीतर काय.
एकच आहे का? माझं शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतंय. हा
पण आईला तू कुणीकडे निघालाय सकाळ सकाळ?
मी दुसरी बायको करायला चाललोय.
होय होय, काय तर नवरा बायको तुमची भांडणं झाली म्हणून
आईला गावात वाऱ्यावानी बातमी पसरली का?
तू दुसरी बायको करायला गेलाय म्हण, तुझी बायकोची आट्ट झाली मग.
हा हा ते समजा आता काय बघ,
कशाला नंदा उग लग्नाच्या खर्चात पड, तू पहिलीच बायको घरात न्यायची आहे. माणसाची म्हणाय का नाही चार दगडाखाली हात घातला पाहिजे.
म्हणजे बोट चेचून निघतेले.
जसं ना बाबा काय तर तिथंच इलाज करायचा बायका नवरा बायकोनी.
अरे बाबा लय मी प्रयत्न केला पण काय उपयोग नाही, मूलबाळ नाही म्हणून लोक मला नावं ठेवायला लागले. गावात राहायची लाज वाटायला लागली. मी काय करू, दुसरी बायको करून संसार तर उभा करतो आता.
मग आता तू लगीन कराय लगीन निघालाय का?
हा आता निघालोय, माझी वाट चालतोय का?
किती येडा माणूस आहे. अरे कलियुग माणसाची म्हणायची जग चंद्राव चाललंय या.
निदान मर्दा तू उंदराव तर बसायचं शेक.
म्हणजे बिळात ओढून नेलं असतं मला.
तसं नव काय तर सुधरायचं बघ.
आता कशानं सुधरतोय रे मी?
लगीन कराय निघालाय आणि केस किती बुरबुरी झाली ती, दाढी वाढली काय त्याच्या आईला अवतार.
हा, जावळाची केस आहे ती, जावळाची.
तसं नाही नंदा, कलियुगाचा जमाना आहे.
हा
बायकोनं जर नवरदेव पाहिला तर बायकोनं नुसतं का नाही लगेचच पसंत केला पाहिजे.
हम्म हा अरे पण आपलं काय तसे आहे वातावरण.
हा, त्या केसावर हात मारू का जरा दाढी फिडी करतो, केस पर कमी करतो, सगळं सामान माझ्याजवळ आहे.
तुला येतो का दाढीतलं?
हा, आता पहिल्यासारखा राहिलो मी आता.
म्हणजे मग
मी आता इथं नव्हतो, मी तिकडं दिल्लीला होतो, दिल्लीला.
ओलो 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 ओलो
हा, मोठा मोठा मंत्री माझ्या पुढे माना झुकवते ती.
बघा ज्या आईला कोणाचं नशीब कशात बिड्या उडकून ओढत होता गावात. होय
परवा दिल्लीला मुख्यमंत्र्यांची मी फकड्यानं दाढी केली.
मायो
मला बक्षीस मिळालं, बक्षीस बक्षीस मिळालं पारितोषिक सुईद्वारा.
बक्षीस काय दिलं? हे
सोन्याचा होता, सोन्याचा.
हा सोन्याचा होय का म्हणलं वाकडा शिवायचा.
नाही नाही सोन्याचा होता.
बरं झालं म्हणलं काम लावलं तुला.
लांब कशाला हातच्या कंकणाला आरच्या कशाला. हे बघ सगळं साहित्य घेऊन आलो. हे बघ ह्याच्यातच आहे.
लगेच कवा शिकला दाड्या करा
असं कर, पाच मिनिट माझ्यासाठी, पाच मिनिट जरा जरा पाच मिनिट इकडे.
बार.
उठून बस, उठून बस, उठून बस.
ह्याच्या आधी दाड्या कवा केल्या होत्या का?
उगा ग बसायचं मी काम करत असताना. हा,
हे काय आहे अजून?
ही आधुनिक पद्धत आहे, तुला माहिती नाही.
काय रे?
उगा ग बसायचं.
अरे तुकिया
हा,
लगाई का जनावराचं काय दारा काढताना पाय बांधताय तसं केलं काय?
ही आधुनिक पद्धत. ही मी पाय बांधत कशा पाय असतो?
का
माझ्या दुकानात गिराईक जातोय म्हणून मी पाय बांधत असतो.
कशाला जख माराय गिरायक येईल का तुझ्या घरला?
मग हे सामान आम्ही काय घालाय आणलंय काय?
आज तुला काय आम्ही घे म्हणलो काय सामान?
उगा ग बसायचं नाही तर बघ मला गिराईक बोलवायला लागलंय, मला गडबड आहे.
ए बांध
उगा ग बस.
कशाला माराय बोलवतोय तुला गिरायक?
सगळं सामान आणलेलं आहे मी फाकड्यानं.
लगा तोंडावर धारा लागला काय? हे काय रे
ही मखमली कपडा आहे, मखमली.
मखमल
हा, दिल्लीनं मागवलाय, दिल्लीनं. खाली बस, खाली बस, खाली बस.
लगा
दिल्लीनं मागवलाय ही कपडा.
कशाला दिल्लीला मारा?
उगा ग बसायचं जरा, जरा पाच मिनिट ग बसायचं.
पाणी पाणी
एक साथ जाणार नाही, एक साथ जाणार नाही. हा,
कशाला केस जातोय? वाचला माणूस तर कायमची केस.
यायला मुतला का काय बी तोंडावर माझ्या?
काय झालं?
काय केलं रे?
ज्या आईला ही फवारा मारला.
कुठं फवारा?
हे काय आधुनिक पद्धतीचा फवारा. कलियुगातला फवारा म्हणजे ती प्लास्टिकच्या पिचकारी आहे त्या.
हा हा
पिचकारीत कचरा अडकला का एकदम पिचकारी बंद पडती.
आयला लय हुशार दिसते गड्या.
म्हणून शिना ती प्लास्टिकचं ठेवलं नाही, म्हणून शिना तोंड.
ए बघ तोंडात पाय घालीन तुझ्या आता.
बसा बसा बसा, गिराईक बोलवायला लागले. आलो आलो आलो, थांब
कशाला मरायला बोलवतोय गिराईक तुला?
थांबा हो, सगळं सामान आणलेलं आहे, सगळं काय कमी नाही मी.
आयला कापड तुला भारी मिळालं बघ.
हा, आणि बारी बारी गिराईक वळण्यासाठी साहित्य हे घेऊन आलेलो आहे मी.
नाही चांगलं साहित्य आणलं.
तुला माहिती नाही,
काय रे
हे बेशी पावडर आहे.
माझ्या तोंडावर काय डास बसत होत का?
तसं नाही बाबा, कलियुगाचा जमाना. एखाद्या वेळेस जर एखाद्या माणसाचा वस्तारा लागला तर माणसाला येडच होतो या.
हा नवीन निघाले होय.
हा, गाणी पावडर मारली का माशी बसते का?
आयला काय डोक्यानं हुशार आहे रे तुक्या तू.
आणि मग
लगा मग तुला गावात कसं काय दा गाला फिलात हाणली का काय?
हे आरसा आरसा.
आरसा
हा,
ह्याच्यात कसं दिसत नाही की काय?
अहो दिसतंय राजा, बघा की
अरे का तुक्या मी काय आता आंधळा मला दिसत नाही की रे ह्याच्यात.
बराबर आहे. त्या आरशात तुम्हाला दिसणार नाही, त्याचं कारण आहे जो कोण खऱ्या एका बापाच्या पोटचा आहे त्याला त्या आरशात दिसतंय या.
का कसलं दिसतंय दिसतंय.
हा,
आयला काय दिसायला लागलंय, लय दिसायला लागलंय.
अहो कलियुगाचा जमाना आहे, चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार कोण करतच नाही.
आयला बेस्ट दिसतोय तुझ्या.
आणि मग उगाच दाड्या करत सुटलोय काय. सगळं सामान आणलेलं आहे, सगळं सामान.
लगा परशी दुयाचा तुझ्या परस आहे की.
हा बघा बरं कस काय दिसायला लागले. थांबा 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 राजा, दाढी मिशा लय झाली हो.
बैलाची एसल ओढल्यावर आणि ओढतोय मिशावर.
मिशा लय लांबले ते हो.
आणि मग कमी करायच्या बघ की काय वडा लागला डाव्यावानी.
थांबा थांबा थांबा, लगेच कट मारतो लगेच.
आयला जादूचं सामान असले नाही बाबा.
थांबा थांबा, वस्तू नाही वस्तू नाही.
काय झालं? मोला महागाची वस्तू आहे. आयला भारी सामान आहे कारखान्यात.
हाणली हाणली कातर हाणली, कातर हाणली त्या चंद्या नाही पंढरपूरच्या.
हा
त्याच्याच मनात भरली होती.
लय भारीतली होती का?
बारीतली कातर होती, इंग्लंडनं मागवलेली होती, इंग्लंडनं.
वांग्या आणाय बाजारात जात नाही, इंग्लंडला होता म्हणते.
आता गाडी तर सोन्यासारखी झाली पाहुणं, आणि मिशा तर लय जास्त झाली त्या.
दगडानं तोड, दगडानं.
थांबा, कातर नसली तरी काही नाराज हो नका, मी आखलीनं हुशार आहे.
तुझा बाप लय हुशार होता का?
आई माझ्याकडे एक वस्तू आहे, तुम्हाला काय करायचं आहे?
लगा पेपर बी वाचत असतो काय रे?
नाही नाही नाही, हे बघा, काडी नसली तर माणसानं शक्तीपराची व्यक्ती चालवलं पाहिजे. शिवाजी महाराजाचा बोल आहे. आणि मग काय बघा, कातर नसली म्हणून आपण नाराज व्हायचं का? माझं कागद पण आहे.
हा.
आपण असं करू, माझं आहे काड्याचं डबड, या काड्याच्या डबड्यानं का नाही मी तुमच्या थोड्या थोड्या मिशा जाळतो.
गेलं का हो? यायला माझं तोंड पेटवलं होतं बेन्याने. या यायला बायकोचाच परकर आहे जणू वाळू घातल्याला आणला येणं. पण तो मखमली कापाडा इंग्लंडला होतो. बरं झालं दुसरी बायको करायला चालू, परकर तर झाला मला दे. तुझं सारं सामान आता हिरीत नेऊन टाकतो. कुठं गेला आणि कुठं नाही बघ.